वळूयात पुढच्या बातमीकडे. वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर नियंत्रण येणार का हा सवाल उपस्थित होतोय. केंद्र सरकार नवा कायदा आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमधील निर्णयाची चर्चा होतीये. केंद्र सरकार नवा कायदा आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, त्यामुळे वक्फ बोर्डाच्या अधिकारावर नियंत्रण येणार का हा सवाल उपस्थित होतोय.
असंख्य हिंदू समाजाची जमिनी हडपण्याचा जो प्रकार सुरू आहे, या भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यामध्ये Waqf Board ही एक मोठी भूमिका निभावत आहे आणि म्हणूनच या वक्फ बोर्डमध्ये ज्या अमेंडमेंट आणि बदल आणण्याची तयारी जी आमच्या मोदी सरकारची आणि एनडीए सरकारची आहे, त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने असंख्य हिंदू कुटुंबांना त्यांच्या जमिनी परत मिळू शकतात.